Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
नमस्कार, मी प्रकाश आणि आपण बघत आहात Maharashtra Kranti News. खऱ्या अर्थानं लोकशाहीच्या उत्सवाला आज सुरुवात झालेली आहे आणि आज सकाळपासूनच दिंडोरी लोकसभा मतदारसंघामध्ये मतदान प्रक्रियेला सुरुवात झालेली आहे. सकाळी 7 वाजेपासूनच कळवण सुरगाणा मतदारसंघामध्ये विविध केंद्रावर जाऊन आपण मतदानाचा आढावा घेणार आहोत आणि त्याच अनुषंगाने आपण आता थेट पोहोचलो आहोत तिरळ खुर्द या गावामध्ये. तिरळ खुर्द या गावाचा विचार केला तर माजी केंद्रीय आरोग्य राज्यमंत्री भारतीताई पवार यांचं हे माहेरगाव आणि त्याच माहेरगावामध्ये आपण पोहोचलेलो आहोत तिरळ खुर्द या गावामध्ये. आणि या साईडला माझ्या पाठीमागं बघितलं तर मतदान केंद्र आहे आणि मतदान केंद्राच्या 200 मीटर अंतरावर आपण उभा आहोत. निवडणूक याच्या गाईडलाईननुसार आपण या ठिकाणी उभा आहोत. 200 मीटरच्या आत आपल्याला आपण जाऊ शकत नाही. त्याच अनुषंगाने त्यांचे नियम आपण फॉलो करत आहोत. आणि काही ज्येष्ठ नागरिक या तिरळगावचे नुकतेच मतदान करून आणि या ठिकाणी बाहेर पडलेले आहेत. आपण त्यांच्याशी देखील संवाद साधणार आहोत. बाबा, काय नाव तुला?
देवराम खेमचंद बागुल.
मतदान करीवनास?
हा.
काय वाटत, किती दिवसपासून मतदान करस तू?
मला गंज आता हे आपला 17वी पंचवार्षिक योजना.
17वी पंचवार्षिक. हा हा. काय वाटत, काय आनंद वाटतो तुला मतदान करेल?
आपला हक्क बजावायला पाहिजे.
आपला हक्क बजावायला पाहिजे. पण आता आपण जर विचार केला तर तरुण जे मुलं असतील, मुली असतील, ते मतदानासाठी बाहेर येत नाही. त्यांच्यासाठी काय सांगाल तुम्ही?
त्यांना बाहेर यायला पाहिजे ना.
बाहेर यायला पाहिजे, मतदान करायला पाहिजे.
हो.
तुमचं काय नाव आहे?
पुंडलिक काशीराम भोये.
काय सांगाल, सकाळी किती वाजता मतदान केलं तुम्ही?
आम्ही जवळजवळ 9-10 वाजता मतदान केलं.
गर्दी होती का मतदान?
हा, गर्दी होती.
गावातल्या इतर लोकांनी जास्तीत जास्त मतदान करावं, यासाठी काय सांगाल?
हा नाही, करायला पाहिजे. हा, आपला एक हा हक्क आहे, 5 वर्षाचा हा, मतदान केल्याच पाहिजे.
आपण काय सांगाल काका?
मग काय, मतदान केलं असे.
जे मुलं, तरुण मुलं आहेत ते बाहेर येत नाही मतदानासाठी, त्यांच्यासाठी काय आवाहन कराल, काय सांगाल त्यांना?
मग काय करणार, पायी तरी आम्ही मतदान करणार.
पहिले तुमचं गांडळमोक असेल, वरची तिरळ असेल, ही तिरळ असेल, हे एकत्र मतदान होतं, दुसऱ्या गावाला जावं लागत होतं. आता शासनाने आपल्या गावातच सोय केलेली आहे, त्याबद्दल काय सांगाल? आणि जास्तीत जास्त नागरिकांनी चांगली सोय झाली.
सोय झाली.
निश्चितच या ठिकाणी आपण जर बघितलं तर एक ग्रुप ग्रामपंचायतचं गाव आहे. गांडळमोक असेल, वरची तिरळ असेल, या ठिकाणी वेगवेगळं मतदान केंद्र देण्यात आलेलं आहे. म्हणून नागरिकांनी मोठ्या संख्येने बाहेर पडून आणि आपला मतदानाचा हक्क बजवावा ही देखील कळकळीची विनंती या ज्येष्ठ नागरिकांनी केलेली आहे. आपण जर बघितलं तर 60, 65, 70 या वयातले हे ज्येष्ठ नागरिक आहेत आणि ते देखील या ठिकाणी मोठ्या संख्येने या ठिकाणी मतदान प्रक्रियेला सामोरे जात आहेत, आपला मतदानाचा हक्क बजावत आहेत आणि इतर तरुणांनी आणि तरुणांनी मोठ्या संख्येने या ठिकाणी येऊन आणि आपली लोकशाही बळकटी करण्यासाठी मतदानाचा हक्क बजवा असं आवाहन ते या ठिकाणी करत आहेत. अशाच प्रकारे आपण कळवण सुरगाणा मतदारसंघामध्ये दिवसभर फिरून आणि महाराष्ट्र क्रांती न्यूजच्या माध्यमातून आपण आता थेट या तिरहळ या गावातील मतदान केंद्रावर पोहोचलेलो आहोत आणि आपण जर बघितलं तर या ठिकाणी पोलीस बंदोबस्त देखील देण्यात आलेला आहे. पोलीस बांधव आपलं चोख कर्तव्य या ठिकाणी बजावत आहेत आणि कुठलाही गोंधळ होणार नाही, अनुचित प्रकार घडणार नाही याची पूर्णपणे खबरदारी प्रशासनाने घेतलेली आहे. आतमध्ये देखील हे मतदान केंद्र देण्यात आलेलं आहे आणि निवडणूक आयोगाच्या गाईडलाईन्सप्रमाणे आपण देखील ते नियम पाळलेले आहेत. आपण देखील बाहेर उभं राहून आणि हे कव्हरेज करतो आहेत. आता काही महिला, ज्येष्ठ महिला या ठिकाणी नुकत्याच बाहेर पडलेल्या आहेत मतदान करून. आपण त्यांना देखील विचारणार आहोत का त्यांचा उत्साह कसा. आजी, काय नाव तुमचं?
यशोदाबाई जिगन.
तुमच्या गावातल्या भारतीताई आहेत, त्यांचं हे गाव आहे. जास्तीत जास्त लोकांनी मतदानाला बाहेर पडावं यासाठी तुम्ही तरुण मुलं असतील, मुली असतील, त्यांनी जास्तीत जास्त संख्येने मतदान करावं यासाठी काय सांगणार, त्यांना काय आवाहन करशील?
मतदान
करायला पाहिजे.
करलं पाहिजे.
काय सांगाल आजी आपण? शक्यतो तरुण मुलं बाहेर येत नाही मतदानासाठी, त्यांनी मतदान करणं त्यांचा हक्क आहे.
चांगलं मतदान व्हायला पाहिजे बुवा.
काय सांगाल त्यांना, काय आवाहन कराल?
मतदान करा.
मतदान करा.
हा.
तुम्ही किती वर्षापासून मतदान करता?
आता किती वर्ष? हा.
हा. पहिले हे तिरहळ झालं, गांडळमुख झालं, वरची तिरहळ झालं, हे एकत्र ग्रुप ग्रामपंचायत आहे तुमची. म्हणजे दुसऱ्या गावाला तुम्हाला जावं लागत असेल. आता प्रशासनाने ज्याच्या त्याच्या गावातच मतदान करा असं केंद्र उपस्थित करून दिलेलं आहे, त्याबद्दल काय सांगाल, काय सांगताय?
हा, आमच्या गावाला पाहिजे.
तुमच्या गावाला पाहिजे.
हा हा.
म्हणजे आता लगेच घरून निघून आणि मतदान करता येतं.
हो.
तुमचं काय नाव?
सीताबाई दिलीप बागुल.
सकाळी किती वाजता मतदानाला आला?
आता 10 वाजता.
10 वाजता. नक्कीच आपण जर बघितलं तर ज्येष्ठ महिला असतील त्यांचा उत्साह देखील शिगेला पोहोचलेला आहे आणि या ठिकाणी जास्तीत जास्त संख्येने मतदान करण्याचं आवाहन देखील तरुणांना आणि तरुणींना त्यांनी केलेलं आहे. म्हणून एकंदरीत लोकशाहीच्या बळकटीकरणासाठी या ठिकाणी मोठ्या संख्येने महिला या ठिकाणी येत आहेत आणि जास्तीत जास्त नागरिकांनी आपला मतदानाचा हक्क बजवावा असं देखील आवाहन ते मोठ्या प्रमाणात करत आहेत. अजून काही ज्येष्ठ महिला आहेत. काय नाव आहे तुमचं?
सांगू सगुणाबाई वाळू.
आजीला हां.
सगुणाबाई वाळू.
या ठिकाणी काही फर्स्ट वोटर देखील आहेत, पहिल्यांदाच मतदानाचा हक्क बजावून आणि बाहेर पडलेले आहेत. त्यांचे त्या तरुणांशी देखील आपण संवाद साधणार आहोत. काय नाव दादा तुझं?
अजय कांतीलाल चव्हाण.
काय सांगशील, आता पहिल्यांदाच मतदानाचा हक्क तू बजावलेला आहे, काय वाटतो, काय आनंद वाटतो, काय उत्साह आहे?
हो. भरपूर आनंद वाटतो. पहिला पहिला अनुभव घेतलेला आहे. जास्तीत जास्त तरुणांनी मतदान करावा.
काय वाटतं, जेव्हा मतदान केंद्रामध्ये तू एंट्री केली, प्रवेश केला, काय धाकधूक होती मनामध्ये, कसं मतदान करता येईल, कशी प्रक्रिया असेल, काही वाटलं का तसं?
हो, वाटलं ना, कोणाला द्यावा, कोणता चिन्ह ओळखावा असं वाटतं मनाला थोडीशी भीती. मध्ये गेल्यावर मग व्यवस्थित थोडंसं वाटलं.
व्यवस्थित वाटलं. प्रशासनाकडून कशा व्यवस्था करण्यात आलेल्या आहेत?
बऱ्या आहेत तशा, पण आमच्या गावापर्यंत सुविधा गेल्या पाहिजे. पाड्यावर जाऊन मतदान करावं लागतं आम्हाला.
पाड्यावर जाऊन मतदान करावं लागतं.
हो.
तू काय सांगशील दादा, पहिल्यांदाच एक तरुण म्हणून, एक युवक म्हणून काय वाटतं, मतदानाचा हक्क सर्वांनी बजावला गेला पाहिजे, त्याबद्दल काय?
सगळ्यांनी मतदानाचा हक्क बजावला पाहिजे आणि प्रत्येक अशा तरुणांनी येऊन आपला मतदानाचा अधिकार त्यांनी घेतला पाहिजे असे आमची इच्छा आहे. आणि प्रत्येक तरुणाने आपापला मेंबर निवडून आणण्यासाठी याच्या त्याच्या सोयीनुसार त्याने मतदानाचा अधिकार घेतला पाहिजे.
नक्कीच आपल्या मतदानाचा अधिकार बजावला पाहिजे असं तरुण मंडळांनी या ठिकाणी आवाहन केलेलं आहे. म्हणून जास्तीत जास्त मतदान करावं याकडे देखील महाराष्ट्र क्रांती न्यूजचा कल आहे. तिरळनंतर आता आपण थेट चणकापूर मतदान केंद्रावर पोहोचलेलो आहोत आणि या ठिकाणी आपण जर बघितलं तर मतदारांचा उत्साह मोठ्या प्रमाणात शिगेला पोहोचलेला दिसतो आहे. या ठिकाणी आपण बघितलं तर मोठ्या प्रमाणात मतदारांनी लाईनी लावलेल्या आहेत. सकाळी सकाळी शेतीचे कामं असतील ते करण्यासाठी या ठिकाणी मतदारांनी सकाळी सकाळीच लाईन लावलेली आहे आणि आपला मतदानाचा हक्क मोठ्या प्रमाणात या ठिकाणी बजावताना आपल्याला दिसत आहेत. आपण जर बघितलं तर जिल्हा परिषद प्राथमिक शाळा चणकापूर या ठिकाणी ही मतदान प्रक्रिया पार पडत आहे आणि या ठिकाणी महसूल विभागाचे कर्मचारी असतील, पोलीस कर्मचारी असतील, खास करून पोलीस पाटील देखील या ठिकाणी उभे राहून आणि कायदा आणि सुव्यवस्था सांभाळण्याचं काम करत आहेत. कुठलाही अनुचित प्रकार घडणार नाही ही संपूर्ण खबरदारी प्रशासनाने घेतलेली आहे आणि मोठ्या प्रमाणात या ठिकाणी मतदारांनी आपला मतदानाचा हक्क बजावण्यासाठी घरातून पाऊल टाकलेला आहे आणि आपला मतदानाचा हक्क जो आहे तो बजावताना या ठिकाणी आपल्याला मतदार दिसत आहेत. अशाच पद्धतीने आता आपण आबोना असेल, दत्तनगर असेल आणि जे आदर्श मतदान केंद्र देण्यात आलेलं आहे कळवण सुरगाणा मतदारसंघामध्ये, त्या मतदान केंद्रावर देखील आपण भेट देऊन आणि एकंदरीत तिथली परिस्थिती दाखवण्याचा प्रयत्न करणार आहोत.
नमस्कार, मी प्रकाश आणि आपण बघत आहात Maharashtra Kranti News. आपण दळवट नंतर तिरहळ, चणकापूर नंतर आता थेट पोहोचलो आहोत दत्तनगर. दत्तनगर हे गाव म्हटलं म्हणजे धार्मिक नगरी म्हणून संबोधलं जातं आणि अभोणा परिसरातले हे दत्तनगर गाव आणि ह्या ठिकाणचा मतदार राजा हा जागरूक आहे. आणि त्याच दत्तनगरमध्ये आपण जर बघितलं तर 646 पैकी आतापर्यंत 242 मतदान झालेलं आहे, म्हणजे 37% प्रशासनाच्या माहितीनुसार मतदान झालेलं आहे. आणि आपण माझ्या पाठीमागं बघितलं तर या मराठी शाळेमध्ये या ठिकाणी मतदान केंद्र देण्यात आलेलं आहेत आणि पोलीस प्रशासनाची देखील मोठ्या प्रमाणात पकड या ठिकाणी दिसते आहे. पोलीस अधिकारी मोठ्या प्रमाणात या ठिकाणी बंदोबस्त करताना आपल्याला पाहायला मिळत आहेत आणि काही जे मतदार आहेत ते मतदान करून आणि आता या ठिकाणाहून बाहेर पडलेले आहेत. महिला असतील, पुरुष असतील, तरुण असतील, या ठिकाणी मतदानाचा हक्क बजावून आणि या ठिकाणी बाहेर पडलेले आहेत. काही मतदार देखील आपल्यासोबत आहेत, आपण त्यांच्याशी संपर्क करणार आहोत आणि कशा पद्धतीने आवाहन केलं गेलं पाहिजे हे आपण त्यांना विचारणार आहोत. काय नाव तुमचं काय नाव?
माझं नाव पोपट रामचंद्र पवार.
कधी मतदान केलं?
आज केलेलं आहे ना.
काय सांगाल, तरुण जास्त या मतदानाकडे वळत नाही, तरुणी वळत नाही, त्यांनी जास्तीत जास्त मतदान करावं यासाठी काय आवाहन करावं?
त्यांनी मतदान करायला काय अडचण नाही आणि जोरात यायला पाहिजे ना त्यांनी मतदान करायला.
पहिले भगोर्डी ग्रुप ग्रामपंचायत होतं, भगोर्डी आणि दत्तनगर हे दोन्ही गावं जोडलेली होती. पहिले या इथल्या नागरिकांना भगोर्डी या ठिकाणी जावं लागत होतं. आता प्रशासनामार्फत तुम्ही या तुमच्या गावालाच व्यवस्था केलेली आहे, त्याबद्दल काय सांगाल?
ते गोष्टी भारी आहे ना, जवळ आले त्याच्यामुळे म्हातारे माणसांना, तरुण वर्गाला येण्यासाठी थोडंसं जवळ पडतं ना, ते भारी झालेलं आहे ना, चांगलं आहे.
नक्कीच या ठिकाणी आपण जर बघितलं तर पहिले भगोर्डी दत्तनगर ही ग्रुप ग्रामपंचायत होती आणि दोन्ही गावांच्या नागरिकांना कुठेतरी सोय व्हावी म्हणून प्रशासनाने या दत्तनगर गावामध्ये मतदान केंद्र देण्यात आलेलं आहे आणि म्हणून या ठिकाणी जो मतदार राजा आहे आता 11 जरी वाजले असतील परंतु या ठिकाणी शेतकरी मोठ्या प्रमाणात आहे. सकाळी शेतीचे कामं आटपून आणि दुपारच्या उन्हामध्ये या ठिकाणी मतदानाला बाहेर पडतील अशी देखील अपेक्षा वर्तवण्यात येत आहे. म्हणून महाराष्ट्र क्रांती न्यूजच्या माध्यमातून देखील आपण मतदारांना आवाहन करतो आहोत की जास्तीत जास्त संख्येने मतदानाला या ठिकाणी यावं आणि आपला मतदानाचा हक्क बजावावा. यानंतर आता आपण थेट अभोणा या ठिकाणी पोहोचणार आहोत आणि एकंदरीत तिथल्या परिस्थिती जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.